कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आळंदी येथील संत लीलाभूमी आळंदी सिद्धबेट येथे आळंदी नगर परिषद, आळंदी जनहित फाउंडेशन, सार्वजनिक वनीकरण विभाग, वन विभाग यांच्या माध्यमातून विविध सेवाभावी व्यक्ती, पर्यावरण प्रेमी संस्था यांच्या माध्यमातून पंचावन्न देशी वृक्षांचं वृक्षारोपण संयोजक अर्जुन मेदनकर यांच्या हस्ते करण्यात आले. आळंदी माऊली मंदिरातील वैभवी पुरातन सुवर्ण पिंपळ वृक्षाचं बीज संकलन केलेल्या बियांपासून तयार करण्यात आलेल्या सुवर्ण पिंपळ रोपे वृक्षांचे आळंदी सिद्धबेटात वृक्षारोपण करण्यात आले. जागतिक पर्यावरण दिनी सामाजिक बांधिलकीतून वनपरिक्षेत्र अधिकारी खेड सार्वजनिक वनीकरण विभाग अनिल लांडगे, आळंदी जनहित फाउंडेशन यांच्या मार्गदर्शनात उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी सार्वजनिक वनीखेड वनपाल गुलाब मुके, वनरक्षक सार्वजनिक वनीखेड सोपान अणासुने, वनसेवक बाळासाहेब कोहिनकर, दत्ता कारले, संयोजक आळंदी शहर पर्यावरण संवर्धन समिती अध्यक्ष अर्जुन मेदनकर, नेचर फाउंडेशन अध्यक्ष भागवत काटकर, पोलीस मित्र वेलफेअर फाउंडेशन अध्यक्ष शिवाजी जाधव, पुणे जिल्हा अध्यक्ष योगेश जाधव, शशिकांत राजे जाधव, बाबुराव नागरगोजे, Maruti Salunke, D Y Patil college N C C विभाग प्रमुख दिलीप घुले, योगेश महाराज वाघ, रोहिदास कदम, उमेश बिडकर, बाबासाहेब भंडारे, राम गोरे, विश्वंभर पाटील, ओंकार पवार, कैलव्य टोणपे, मयूर गिल यांच्यासह पांडुरंग महाराज शितोळे वारकरी साधक उपस्थित होते. आळंदी पंचक्रोशीमध्ये एक लक्ष वृक्ष लावण्याचा संकल्प आळंदी जनहित फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आला. या उपक्रमाचा भाग म्हणून जगातील पर्यावरण दिनी वृक्षारोपण करत पर्यावरण संविधानाचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी आळंदी माऊली मंदिरातील वैभवी पुरातन सुवर्ण पिंपळ वृक्षाचे बीज संकलन केलेल्या बियांपासून तयार करण्यात आलेल्या सुवर्ण पिंपळ रोपे वृक्षांचे आळंदी सिद्धबेटात वृक्षारोपण करण्यात आले. यासाठी सार्वजनिक वन विभागानं विशेष प्रयत्न केले. माऊली मंदिराचे व्यवस्थापक माऊलीवीर संयोजक अर्जुन मेदनकर यांनी सार्वजनिक वनी विभागाकडे सुमारे आठ पोती बीज सुपूर्द केले. यापासून तयार केलेल्या वृक्षांचे मोठ्या प्रमाणात उत्साहात जागतिक पर्यावरण दिनी वृक्षारोपण करण्यात आले. सुवर्ण पिंपळासह आंबा, कडुलिंब, रिठा, करंज वृक्षांचं रोपण करत स्वच्छ सुंदर हरित आळंदीसाठी उपक्रम राबवण्यात आला. गेल्या दोन वर्षांपासून आळंदी सिद्धबेट येथे वृक्षारोपण करून वनराई वाढवण्यात आली. यापुढील काळात अधिक वृक्षांचं रोपण करून पर्यावरण संवर्धनाचं कार्य केलं जाणार आहे. वृक्षारोपण प्रसंगी उपक्रमातील सार्वजनिक वनी खेड वनपाल गुलाब मुके, वनरक्षक सार्वजनिक वनी खेड सोपान अणासुने यांचा सत्कार करण्यात आला. जागतिक पर्यावरण दिन हा सर्वांनी एक सण म्हणून पर्यावरण दिन साजरा करून प्रदूषणमुक्त आळंदी यासाठी कार्य करावं, असं आवाहन आळंदी शहर पर्यावरण संवर्धन समिती अध्यक्ष वृक्षमित्र संयोजक अर्जुन मेदनकर यांनी केलंय. पंचमहाभूतांचे पुजारी होऊन अग्नि, जल, वायू, आकाश, पृथ्वीवरील सजीव सृष्टीचा मुख्य गाभा असलेल्या सूर्य सर्वांना वंदनीय आहे. सर्वांनी कार्बन नेट झिरोसाठी प्रयत्न करण्याची गरज असून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण सर्वांनी प्रदूषणमुक्त परिसरासाठी संकल्प करूया, असे आवाहन संयोजक अर्जुन मेदनकर यांनी केले. यावेळी भागवत काटकर यांनी मनोगत व्यक्त करून वृक्ष संवर्धनास आवाहन केलं. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार.